विजापूर नाका पोलिसांच्या डी बी पथकाची कामगिरी, चार मोटरसायकल व एक मोबाईल जप्त. मागील काही दिवसापासून मोटरसायकल चोरीचं प्रमाण वाढलं होतं. त्याला अनुसरून पोलीस प्रशासनाने वेळोवेळी बैठक घेऊन अशा प्रकारचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी गुन्हे शाखेस सूचना दिल्या होत्या. त्यानुसार विजापूर नाका पोलिसांच्या डी बी पथकानं आरोपींचा कसोशीने शोध घेत असताना एक इसम एका मोपेड मोटरसायकल वरून चोरीचा मोबाईल घेऊन मुलतानी बेकरी होटगी रोड येथे येणार असल्याची माहिती मिळाली. पोलीस पथकाने सदर ठिकाणी जाऊन आरोपी आसिफ मुख्तार खान वय बत्तीस वर्ष, राहणार मुंबई, सध्या साईनाथ नगर मजरेवाडी यास अटक केली. त्याच्याकडून किल्लेदार मंगल कार्यालयासमोरील मैदानातील मोटरसायकलला अडकवलेल्या पर्समधून चोरीचा मोबाईल व मोटरसायकल जप्त केले. तसंच विजापूर नाका पोलीस स्टेशनकडील एक मुंबई येथून चोरलेली गाडी जप्त करून एकूण साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. दोन गुन्हे उघडकीस आणले. तसेच गुन्हे शाखेच्या पथकास गुप्त बातमी मिळाली की एक इसम झोरेगाव येथे चोरीची मोटरसायकल घेऊन येणार आहे. त्यानुसार सदर ठिकाणी सापळा रचून शितापीने एका अल्पवयीन मुलास ताब्यात घेतले. त्याने व त्यांच्या साथीदाराने विजापूर रोड येथून चोरलेल्या दोन मोटरसायकली तसेच बेलारीतून चोरलेली गाडी जप्त केली. सलगर वस्ती हद्दीतून एक मोटरसायकल जप्त केले. असे तीन गुन्हे उघडकीस आणून त्यांच्याकडून एकूण एक लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. एकूण चार मोटरसायकल व एक मोबाईल जप्त करून एकूण एक लाख पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.
विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक इसम आसिफ मुख्तार खान वय बत्तीस वर्ष, राहणार साईनाथ नगर, मजरेवाडी, सोलापूर याला ताब्यात घेऊन आमच्या गुन्हा प्रकटीकरण पथकाने त्याच्याकडून एक विवो कंपनीचा मोबाईल व एक मोटरसायकल असा साठ हजार रुपयाचा माल त्याच्याकडून जप्त केलेला आहे. तसेच एक विधी संघर्ष बालक त्याच्याकडे त्याच्या आईवडिलांना बोलावून सविस्तर चौकशी केली असता त्याच्याकडून दोन मोटरसायकल जप्त करण्यात आलेले आहेत. तोही साधारण दोन्ही मिळून एक लाख पासष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल आमच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी व अंमलदार यांनी जप्त केलेले आहेत. विधी संघर्ष बालकास संबंधित न्यायालयासमोर उभे केले होते व वरील आसिफ मुख्तार खान यास पोलीस कस्टडी घेऊन अधिक तपास केला होता. यामध्ये वरीलप्रमाणे मुद्देमाल जप्त करण्यात आलेला असून मोटारसायकल चोरी करणारे लोक यांच्यावर बऱ्यापैकी आळा घालण्याचे काम आम्ही यापुढेही असेच चालू ठेवू.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक आयुक्त अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहाजी पवार, उमाकांत शिंदे, उपनिरीक्षक मुकेश गायकवाड, हवालदार सचिन हार नाईक, गणेश शिर्के, हुसेन शेख, हवालदार संतोष माने, श्रीनिवास बोल्ली, अमृत सुरवसे, समाधान मारकड, सद्दाम आबादी राजे, राहुल सुरवसे, स्वप्नील जाधव कोरसेगाव यांनी पार पडले. कृष्णा साडी सेंटर, महिलांचं माहेरघर व मुलांचं आकर्षक वस्त्र दालन. कंचीवरम साडी, पैठणी, कंची साड्या, कॉटन साडी, वर्कवपट्टू साड्या, इरकल, बनारसी सारख्या अनेक आणि आकर्षक व विविध प्रकारच्या मनमोहक साड्या, ड्रेस मटेरियल, जेंट्ससाठी पॅन्ट शर्ट, टोपी, टॉवेल, बेडशीट, चादर, सतरंजीसह लहान व किशोरवयीन मुलींसाठी लेगीज, जेंगीज, लाच्छा, ब्लाऊज पीसच्या विविध व्हरायटी उपलब्ध. एकदा अवश्य या आणि खात्री करा. कृष्णा साडी सेंटर, प्रोप्रायटर ममता कुमावत. संपर्क चौऱ्याऐंशी शेहेचाळीस तीस शून्य दोन एकवीस, गुरुनाथ नगर, प्लॉट नंबर बारा, स्वागत नगर रोड, सोलापूर.